नमस्कार मित्रांनो, ramakant gadekar किचन यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज तुम्हाला चिकन हे बनवून देणार आहे, पण एक साध्या आणि सोप्या पद्धतीत. पहा, मी जवळजवळ एक किलो चिकन घेतलं आहे आणि त्याचबरोबर मी कापून घेतले. त्याचबरोबर मी हा जो सुका नारळ आहे हा मस्त वाटून घेतला, त्यात पाणी टाकलं, त्याचं नारळाचं दूध तयार केलं मी तसं. त्याचबरोबर मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवली आणि जवळजवळ चार कांदे मी पेस्ट करून घेतले. एवढेच वस्तू वापरून मी साधं बनवणार आहे. फक्त मी काय करणार आहे, पाच रुपयाचा चिकन मसाला आणि पाच रुपयाचा गरम मसाला या गोष्टी वापरणार आणि मीठ वापरणार आहे. तर चला सोबत राहा मित्रांनो, आज मी सोप्या पद्धतीत तुम्ही घरगुती बनवू शकता. काय टाकायची गरज नाही, इलायची, अद्रक, हां, दालचिनी, लवंग काही टाकायची गरज नाही. एवढ्या पद्धतीत तुम्ही मस्त आणि सुटसुटीत स्वयंपाक करू शकता. तर चला आज आपण सोप्या पद्धतीत चिकन बनवूया. तर मित्रांनो, आपण हा टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल आहे, जवळजवळ चार पाच चमचे तेल आहे आणि त्याच्यामध्ये आपण ह्याचे चिकन धुतलेलं आहे, आपण टाकून मस्त फ्राय करणार आहे ते चिकन. मित्रांनो, आपण हे तेलामध्ये मस्त चिकन टाकलं आहे. आपण या चिकनला मस्त हलवून घेणार आहे आणि झाकण लावून एक पाच दहा मिनटं याला शिजवणार आहोत. फक्त तेल आणि चिकन किंवा चिकनसोबत असल्यास थोडंसं पाणी, पाणी टाकणार नाही, बिगर पाण्याचंच एकदम साधी सोप्या पद्धतीत चिकन तुम्ही बनवू शकता. तर चला सोबत राहा, आपण झाकण लावून घेऊ. तर मित्रांनो, आपण हे चिकन मस्त असं पाच दहा मिनटं शिजायला ठेवलं होतं. पहा मस्त असं शिजलेलं आहे, म्हणजे अजून शिजलेलं नाही पण प्रक्रिया चालू झालेली आहे त्याची. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट बनवून ती टाकणार आहे. जवळजवळ पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. अद्रक, लसूण, लसूण जवळजवळ एक दहा ते पंधरा पाकळ्या आणि अद्रक जवळजवळ दोन दोन अंगठे तुमचे एवढं अद्रक घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर कोथिंबीर चवीनुसार टाकू शकता. आणि पुन्हा आपण याला एक पाच ते दहा मिनटं पुन्हा झाकून ठेवणार आहोत. तर चला, तर मित्रांनो, आपण मस्त अद्रक लसूणची पेस्ट टाकली होती. पहा मस्त ते शिजत आलं आहे. त्याला पण आपण एक पाच ते दहा मिनिट ठेवलं होतं. त्यानंतर मी हा जवळजवळ चार कांदे पेस्ट करून घेतले त्याची, ते कांदे त्यात टाकून मस्त हलवून घेणार आहे आणि पुन्हा हे असं एक पाच ते दहा मिनटं शिजवणार आहे. एकदम सोपी पद्धत, काही कुठले मसाले टाकायचे तुमच्या चवीनुसार, फक्त गरम मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, लाल तिखट टाका, हळद टाका, बस. तर मित्रांनो, आपण हा जो कांदा लावला होता शिजायला, पहा मस्त शिजलेला आहे. आता चवीनुसार थोडी हळद टाकू आणि हळद टाकल्यानंतर आपण त्याच्यावरती हे चार टमाटे मी कापले होते ते टाकणार आहे याच्यात. आणि ते टाकल्यानंतर आपण त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकणार आहोत, सॉल्ट मीठ आहे. आणि मस्त हलवून याला पुन्हा एक वीस मिनटं कमीत कमी याला आपण शिजवणार आहोत व्यवस्थित, जेणेकरून हा टमाटा किंवा टमाटर हा याच्यात व्यवस्थित गाळला जाईल. याच्यात पाणी टाकलेलं नाही आहे, त्याचं सगळं अंगचं पाणी आहे, कांद्याचं पाणी आहे, टमाटरचं पाणी निघेल. अशी मस्त साधी आणि सोपी चिकन पद्धत आहे ही बनवण्याची, कोणीही बनवू शकतो. फक्त पाच रुपयाचा गरम मसाला, पाच रुपयाचा चिकन मसाला एवढंच त्यात टाका आणि वाटलं चवीनुसार लाल तिखट टाका. तर मित्रांनो सोबत राहा. तर मित्रांनो पहा, मस्त असं चिकन शिजत आलं आहे. टमाटे आपण जे टाकले होते ते पण मस्त झालेले आहेत. तर मी तुम्हाला बोललो होतो ना, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. तर मी आता बघा, लाल तिखट, गरम मसाला, धन्या पावडर आणि चिकन मसाला या अशा पाच पाच रुपयाच्या वस्तू जर ह्या टाकायच्या, मस्त ते हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यानंतर ह्याला पुन्हा एक दहा मिनटं शिजायला ठेवायचं, जेणेकरून हे जे मसाले आहेत त्यात मस्त मिक्स होतील व चव लागेल त्याला. तर चला सोबत राहा मित्रांनो. साधी आणि सोपी पद्धत चिकन बनवण्याची. पहा, पाणी नाही आहे, सगळं कांदा टमाटर याच्या ग्रेव्हीचं मस्त असं ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण पुन्हा याला पाच दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. मित्रांनो आपण जे मसाले टाकले होते पहा, मस्त असं चिकन असं मस्त आपलं शिजलेलं आहे. पहा, एकदम साधं सोपं, काही एवढं काय त्यात मोठं हे नाही आहे. पण मी काय केलं, मी मगाशी तुम्हाला बोलतो ना, मी सुकं खोबरं वाटून त्याचे असं दूध बनवलं होतं, ती पेस्ट ह्याच्यात टाकणार आहे. सुकं खोबरं, जेणेकरून अजून थोडीशी एक थिकनेस तयार होईल, म्हणजे घट्टपणा येईल. आणि अशी कोथिंबीर, आणि ह्याला मस्त असं हे करणार आहे. आणि थोडासा कढीपत्ता याला मस्त मिक्स करणार आहे. आणि पुन्हा एक पाच दहा मिनटं याला पाच मिनटं फक्त झाकून ठेवणार आहे, शिजवणार आहे. आणि याला बंद करायच्या आधी मी लिंबू टाकून परत त्याच्यावर कोथिंबीर टाकणार आहे. तर चला मित्रांनो सोबत राहा. आजची रेसिपी पहा, एकदम साधी आणि सोपी. दही टाकू नका, काही टाकू नका, अनेक मसाले टाकायची गरज नाही.
पाच रुपयाचा गरम मसाला, पाच रुपयाचा चिकन मसाला, घरातलं लाल तिखट, तुमच्याकडे नारळ असेल तर नारळ टाका, नसेल तर नका टाकू. जे उपलब्ध आहे त्याच पद्धतीत बनवा, एकदम सोपी आणि साधी. आणि शक्यतो याच्यात कोथिंबीरचे काड्या ज्या असतात ना, जाड काड्या, त्या नक्की टाका, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर अजून सुटेल. तर मित्रांनो, हे आपले जवळजवळ मस्त चिकन तयार झालेलं आहे, साधं आणि सोप्या पद्धतीत. आता मी हा गॅस बंद करतो. गॅस बंद केला. मी आता याच्यावरून लिंबू पिळत आहे. लिंबू पिळून झाल्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि पुन्हा एक पाच मिनिटाला रेस्ट करणार आहे चिकन. मित्रांनो, आपले मस्त साधं चिकन तयार आहे. कुठल्याही प्रकारचं पाणी न टाकता आपण आता डिश सजवणार आहोत. मस्त एकदम घट्ट असं आहे. आजची रेसिपी साधी चिकन रेसिपी खाऊ शकता. तर मित्रांनो, ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून बनव पाहता हे पण मला नक्की कळवा.